दिवसेंदिवस सामाजिक सलोखा हा संपुष्टात येतोय की काय असं वातावरण निर्माण झालेलं आहे अशा एका परिस्थितीत विश्वास देणारं नेतृत्व गरजेचं आहे आधार देणारं नेतृत्व गरजेचं आहे आणि अशा प्रकारे मी तुमच्या सोबत आहे तुम्हाला न्याय मिळवून देते अशा प्रकारची गाही स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांच्या कन्या आणि महाराष्ट्रातील एक झुंजार लढवय नेतृत्व पंकजाताई मुंडे यांनी लातूर तालुक्यातील वांगदरी येथे भरत कराड यांनी जो आत्महत्या केली आणि ग्वाही दिली काय म्हणतात पंकजा मुंडे ऐका मित्र हो शेवटी आपण लोकांच्या सुखात दुःखात सहभागी होणं गरजेचं आहे बोलाचा भात बोलाची कडी नको वारंवार मी सांगतोय बडोर प्रकरणात अनेक जण मुग गळून गप्पा एका निष्पाप शिक्षकाची हत्या झाली पण त्याला कुणीही माग आलं नाही सगळा बोलाची भात बोलाची कडे कोण आमचं काय करतय अशा प्रकारची अवस्था असताना ज्या गावामध्ये गेल्या दहा दिवसापासून चक्रीय उपोषण सुरू होत जेव्हा पंकजा ताई त्यांच्या भारत कराड यांच्या घरी गेल्या तो आईने जो हंबरडा फोडला एका लेकरानं आपल्या आईकडं हंबरडा फोडावा विश्वास व्यक्त करावा आणि त्या विश्वासाला पातळवून पंकजा ताई मुंडे यांनी सांगितलं की मी तुमच्या सोबत आहे आणि त्यांचं उपोषण मागं घ्यायला लावलं मिनिट आपल्या सगळ्यांचा मित्र आपल्या सगळ्यांचा भाऊ या भावांचा एक सुपुत्र यांनी आत्महत्या केली आणि ती आत्महत्या त्यांनी एका कारवासाठी केली आरक्षणाच्या संदर्भामध्ये निराश होऊन केली या सगळ्या बातम्या हो मी पाहिल्या त्याच दिवशी घटना घडली मध्यरात्री मला कळलं म्हटलं मी यांच्या घरी जाऊन भेट देणार आहे दुसऱ्या दिवशी मी पाहिले की आदरणीय भूजबळ साहेब एवढा मोठा प्रवास करून भेटायला इथे तर, तर, तर एक रुद्यास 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 एका गंगाचा झालेला जीव आणि त्याच्यासमोर उभे राहिले प्रश्न की आता माझ्या लेकरांचं काय आता त्याच्या लेकरांचं काय आता सर्व लोकांचं काय या प्रश्नाची उत्तर शोधत शोधत त्याच्या आईच्या पाठीवरून हात मिळून त्याच्या बायकोच्या गालावरून हात मिळून त्याच्या लेत्राला फोटावरून भेटायचं खरंतर काढून यावं म्हणजे हृदयातून हृदयात बोलता येईल पण मला माहितच नाही मी गाडीतून तिथे हे करून पुन्हा मीडिया आलेलंच आहे पण ते पण आवश्यक आहे कारण आपलं बोलणं जगापर्यंत जात कारण मुंडे साहेबांनी खूप साधारण घरात जन्म घेतला ते सांगायचे ते शाळेत जायचे तर त्यांच्या पायात चप्पल हो नव्हती माणसाला वाणी देण्यासाठी वाली होण्यासाठी साहेबांनी राजकारण हा एक मार्ग आहे जिथून लोकांचं उत्थान करू शकतो आणि म्हणून त्यांनी ती वाट घडली आणि खरंच केलं हे काही रस्त्यावर आलं नाही आंदोलन केलं नाही कष्ट कळवून जात नाही मुंडे साहेबांनी आपल्यासाठी जातो आपण काहीतरी घेऊन गेले आणि त्या हे देऊन गेले की माझा घरी जन्म घरी घरी झाला नाही मुंडे साहेब मी जन्मले सहा महिन्यात आमदार झाले त्यामुळे आमदारचे म्हणून वावरले कुणा विरोधी पक्षाचे लेख पुन्हा राष्ट्रीय नेत्याचे लेख हे सगळं वावरत असताना समाजाच्या प्रती प्रेम तिढीचा प्रेम मागास यांच्या प्रती प्रेम गरीबांच्या प्रती प्रेम हे मुंडे साहेबांनी न्या आम्हाला संस्कार दिले गौरवसाहेबांच्या संस्काराने आभार दिला प्रत्येक माणसाला आपल्या राजकारा माणूस राजकारणात कोणी असेल तर मुंडे साहेब आणंडे साहेबांनी कधीच केलं नाही माणसाची गदे असं नातं निर्माण करणार राजकारण आणि नियमित आहे त्याच्या बाजूने शिकवण त्यावेळी कोणत्याही भूमिका गरज द्यायची गरज लागली तर तीही द्यायची आज तुमची लेख आहे सत्तेत जरी तुमची पिढा बघत नाही आत्महत्या करणं हे फार पिडा द्यायचं जरी माझ्या पोटचं कुठे नसलं तरी मला वाटत की समाजातील जे वंचित आहे पीडित आहे त्यांचे लेखन आपले लेखना आहे खूप खूप मनामध्ये पिडाव मी जेव्हा लोकशाहीला आणखी थोडक्यात माझा पराभव झाला किंवा काही तरुणांनी आत्महत्या केले तेव्हा मला फार वाईट अग्निशन सोडील असं त्या तरुणांना सांगितलं मी निवडणूक नाही लढण्याची तयारी आहे बघत त्यांना की मनातून भरू होता लढण्याची तयारी असल्यावर लढाई चालूच फेमस आहे तयारी असल्यावर मनातून हरायचं नाही असं कुठलंही पाऊल उठल्या की नाही मी तुमच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या कानवा कल्या सगळ्या तरुणांनाही विनंती करते या आरक्षणाचा विषय असेल कुठला शेतकऱ्यांचा विषय असेल कोणताही विषय असेल आपापल्या भूमिका बजावा आपापल्या हक्कासाठी लढा तो जीव घेऊ नका नियतीशी लढा द्या येऊ नका यासाठी मी सगळ्यांना विनंती करणार आहे मनापासून मी आदरांजली श्रद्धांजली वाहते त्यांच्या परिवाराच्या पाठीमागे आहे असं आपल्या सगळ्यांना आश्वस्त करते त्यांच्या परिवाराच्या पाठीमागे उभे राहा सुरुवात करा बाकीचा लढा लढत राहताल तर गावात एकमेकांना तरी हाताला हात धरून राहा एकमेकांना तरी सहकार्य करा एखाद गावात दुःख असेल तर सगळेजण त्यांच्या पाठीशी उभे राहा हे तुम्ही करा उभी राहणार आहे काय करणार आहे ते मी डिक्लेअर करणार आहे मला आवडत नाही मुंडे साहेब सांगायचे आता मी जुन कुणासाठी काही केलंय तर ते मला गोल वाजवून सांगायचं नाही ते ज्याचं त्याला माहिती आहे ज्याला माहिती त्याला माहिती मी त्यांच्या बाजूशी पूर्ण हे राहणार आहे त्यांच्या लेकरांना पूर्ण आधार देणार आहे मी माझं कर्तव्य आहे आणि मी ते पूर्णपणे बजावणार आहे अशी वेळ दुसऱ्या कोणत्याही कुटुंबावर येऊन देऊ नका आणि हा वाटतंय गावागावात म्हणू लागलं की काही तिथे पोहोचल्या पाहिजे अरे मी तिथं बसले मुंबईत तर न्याय मिळेल मी हा तरी तिथं मिळलोय तिथं बनवून तरी मांडव ह्या मुद्दा आता कमिट्या तयार झालाय मराठी आरक्षणाची कमिटी आहे ओबीसीच्या संरक्षणाची कमिटी आहे ह्या कमिटी आधी चर्चा करतील कागदपत्र न्यायालयीन लढाई सगळ्या मुला या लढाईसाठी तिथे एक माणूस पाहिजे जो सगळ्यांचा विचार करून योग्य निर्णय घेईल ते पण आपली भूमिका आहे तुम्हा सर्वांना आम्ही विनंती करते त्यांच्या परिवाराच्या पाठीमागे उभा राहा एवढी आले असते तर खूप बोलले असते मन मोकळे बोलले असते थोडं हसले असते थोडं रडले असते थोडं तुमच्याशी गोष्ट त्या गोष्टी केल्या असत्या गावात एवढं जीवन खरोखर केले असते हे तुमच्यासाठी पण आज प्रसंग असा आहे त्यांना आणि त्यांच्यासाठी अनेक तरुणांना ज्यांनी त्यांनी आपापल्या ठिकाणी असा निर्णय घेला आहे त्यांना श्रद्धांजली द्यायला मी मंगळवारी मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहे त्यांना हेच सांगणार आहे की आरक्षणाच्या वेळेस जसा तुम्ही नियम सगळ्यांना लावला तसाच नियम यांना लावा आणि यांना न्याय द्यावा अशी मी करणार आहे आणि ते न्याय देतील हा मला पूर्ण विश्वास आहे आणि त्यांचा चुर्क हा विश्वास

अशा वेगवेगळ्या बातम्या लोकांना देण्यासाठी आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे तुम्ही राजकारण विरहित पत्रकारिता कमिटमेंटची पत्रकारिता तुम्हाला आम्ही अधिकात अधिक सक्षम करावी वाटत असेल तर मराठवाडा नेता युट्यूब सबस्क्राईब करा शेअर करा लाईक करा, करा। कारण तुमच्या आशीर्वादावर तुमच्या पाठिंब्यावर तुमच्या शक्तीवर आम्ही अधिकात अधिक निर्भय बनण्याचा प्रयत्न करत आहोत आम्हाला अठरा नक्या आणि खटर राख्या किंवा समाजामध्ये विष कालवायचं काम करायचं नाही म्हणून मराठवाडा नेता सबस्क्राईब करा शेअर करा लाईक करा